नमस्कार मित्रांनो, डी एम ई आरच्या अंतर्गत विविध तांत्रिक आणि अतांत्रिक पदासाठी जे आहे ते वेगवेगळ्या पदासाठी भरती करण्यात आलेली आहे. तर या अंतर्गत सर्वात महत्त्वाचे पद ज्यांचं पण ड्रायव्हिंगचं प्रशिक्षण झालं आहे त्यांच्यासाठी ड्रायव्हरची पोस्ट होती, म्हणजेच वाहन चालकाची पोस्ट होती. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सदतीस जागा वाहन चालकासाठी या ठिकाणी आलेल्या होत्या. त्यांचं या ठिकाणी वेतन श्रेणी बघू शकता, एस सिक्स या कॅटेगरी अंतर्गत एकोणीस हजार नऊशेपासून तर त्रेसष्ट हजारपर्यंत दोनशेपर्यंत यांची हे आहे. पण या ठिकाणी जागा कमी असल्यामुळे या यांना त्यांची त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन जे आहे ते मिळत नाही आहे. त्यासाठीच आपण एक इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. आपण स्पेशली एक टेलिग्राम ग्रुप तयार केलेला आहे, ज्यामध्ये ज्यांनी पण ड्रायव्हरची एक्झाम दिलेली आहे त्यांनी स्पेशली जॉईन करून घ्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे मार्क्स, तुमचं कॅटेगरी सर्व काही डिस्कशन करायला मिळून जाईल आणि त्यावरून तुम्हाला एक अंदाजा मिळून जाईल की ड्रायव्हरची कट ऑफ जी आहे ती किती जाणार आहे आणि काय तुमचा सेफ स्कोअर जे आहे ते त्या ठिकाणी राहणार आहे आणि सोबत सोबत पुढील प्रोसिजर आणि पुढील अपडेट तुम्हाला मिळवायला देखील त्या ठिकाणी इझी जाणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. त्याची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. त्या व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, लिंकवर क्लिक करा आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.